ओरडून ओरडून थकून देखील, वारंवार तक्रारी करून देखील या जाड कातडीच्या अधिकाऱ्यांचे कुठेही काना हलले नाहीत, कुठल्या प्रकारचं त्यांच्यामध्ये जाग आलेली नाही.
हा रस्ता बनवल्यानंतर ज्या वर्षी बनवला त्या वर्षाच्या पहिल्याच महिन्यात या रस्त्यावरती खड्डे पडले आणि तेव्हापासून आजपर्यंत आम्ही लोक खड्ड्यांचाच प्रवास करत आहोत. शासनाने लोकांचा प्रवास व्यवस्थित व्हावा, हितकारक व्हावा याकरता 3 करोड रुपये खर्च केले. मात्र या ठिकाणी शासकीय अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर या दोघांनी मिलीभगत करून आमच्या सर्वसामान्य माणसांचे 3 करोड रुपये खाल्लेले आहेत असा आम्ही या ठिकाणी आरोप करतोय.
उलट गंमत सांगायचं म्हणजे शासनाच्या माध्यमातून जे रस्ते झालेत त्या रस्त्यावरनं आम्ही पुढे यापुढे ST चालवणार नाही, रस्ते चांगले नाही झाले तर, असं उलटं आम्हाला राज्य परिवहन मंडळाच्या कर्मचाऱ्यांकडून म्हणजे कंडक्टर, ड्रायव्हर्स हे लोक सांगतायत. म्हणजे कंत्राटदारांचा आणि इथल्या अधिकाऱ्यांच्या काहीतरी मिलीभगत आहे.
तर या गेंड्याच्या कातडीचे असलेले अधिकारी आणि कंत्राटदार या दोघांनी देखील आमचे पूर्णपणे हाल केलेले आहेत. आणि हा जो ठेकेदार आहे ज्याने आम्हाला लुबाडलंय, ज्याने 5 वर्ष आमचा रक्त पिलेला आहे, एखाद्या ढेकणासारखं त्याने आमचं रक्त पिलेलं आहे, तर अशा कंत्राटदाराला काळ्या यादीमध्ये टाकण्यात यावं, त्याचं डिपॉझिट जप्त करून त्याचं जे डिपॉझिट आहे ते सगळं डिपॉझिट आमच्या रस्त्याच्या सुशोभनीकरण करण्याकरता वापरावं.
कोण म्हणतो करणार नाही?
मुळात ठेकेदार आणि शासकीय अधिकारी हे सुधागड तालुक्याच्या नागरिकांच्या सृजनशीलतेचा फायदा उठवत आहेत. मुळात हा रस्ता ज्या वेळेला रस्त्याचं उद्घाटन झालं त्याच्यानंतर काही महिन्यातच या रस्त्याचं वाटोळं झालेलं आहे अक्षरशः. या रस्त्यावरून प्रवास करणारी जवळजवळ 14-15 गावं आहेत, मोठी गावं आहेत, रेव्हेन्यू विलेजेस आहेत की जे या रस्त्यावरून प्रवास करत आहेत. ओरडून ओरडून थकून देखील, वारंवार तक्रारी करून देखील या जाड कातडीच्या अधिकाऱ्यांचे कुठेही काना हलले नाहीत, कुठल्या प्रकारचं त्यांच्यामध्ये जाग आलेली नाही आणि कुठल्या प्रकारची मिलीभगत या कॉन्ट्रॅक्टर्सची, कंत्राटदारांची आणि शासकीय अधिकाऱ्यांची आम्हाला माहीत नाही. परंतु सुधागड तालुक्यातल्या नागरिकांच्या सहनशीलतेचा फायदा घेऊन तुम्ही जर हे असंच करत बसाल तर मग आम्हाला पण रस्त्यावर उतरावं लागेल. आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी बहुजन विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष माझे सहकारी श्री अमितजी गायकवाड इथे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. सुरुवातीला मला वाटतं 12-13 गावांचा पाठिंबा असेल, पण आज संपूर्ण सुधागड तालुकाच त्यांच्या पाठीशी आहे. आज वांद्रोशी रस्त्याचा प्रश्न आहे, त्या रस्त्याबद्दलचं निवेदन आणि पाठिंबा त्यांनी दिलेला आहे. त्याचप्रमाणे परळी ते विकासवाडी वेलकरपाडा हा रस्ता संपूर्ण अतिशय म्हणजे मरणावस्थेमध्ये पडलेला आहे. म्हणजे अक्षरशः त्या रस्त्यात कधी ॲक्सिडेंट्स होतील, काय होईल सांगता येत नाही. उलट गंमत सांगायचं म्हणजे शासनाच्या माध्यमातून जे रस्ते झालेत त्या रस्त्यावरनं आम्ही पुढे यापुढे ST चालवणार नाही, रस्ते चांगले नाही झाले तर, असं उलटं आम्हाला राज्य परिवहन मंडळाच्या कर्मचाऱ्यांकडून म्हणजे कंडक्टर, ड्रायव्हर्स हे लोकं सांगतायत. म्हणजे ही अशी अवस्था संपूर्ण तालुक्यात आहे. हीच अवस्था मुळशी ग्रामपंचायत कळमखोऱ्यामध्ये हीच अवस्था आहे. म्हणजे हे कंत्राटदार कशा पद्धतीची कामं करतात याकडे शासनाचं लक्ष आहे का? मुळात शासन आमचं आहे, मी स्वतः भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे आणि असं असताना देखील शासनाच्या भूमिका ह्या नाही आहेत. शासनाच्या भूमिका गावोगाव चांगल्या पद्धतीचे रस्ते, आज समृद्धी महामार्ग, एक्सप्रेस वे बघितले, मोठमोठे रस्ते, कोस्टल रस्ते बघितले तर मोठमोठे असे रस्ते आहेत की चांगल्या पद्धतीने ते होत आहेत. परंतु सुधागड तालुक्याच्या बाबतीत ही शोकांतिका आहे की या कंत्राटदारांचा आणि इथल्या अधिकाऱ्यांच्या काहीतरी मिलीभगत आहे. हे आपसामध्ये कामं सँक्शन झालेली कामं अतिशय निकृष्ट दर्जाची करतात. कशा पद्धतीने त्या काल मी त्यांच्या मुख्य अधिकारी ज्या चीफ इंजिनियर्स आहेत त्यांच्याशी बोललो, देसाई मॅडम म्हणून, तर त्यांनी सांगितलं त्यांनी रस्ते भरले होते म्हणून. रस्ते भरताना यांची पद्धत अशी असते की आजूबाजूची थोडीशी माती गोळा करा आणि त्याच्यामध्ये टाका किंवा खडी टाकायची आणि त्याच्यावर मग त्याला मुलामा द्यायचा वरती 70% खडी त्या खड्ड्यामध्ये आणि 30% सिमेंटकरण किंवा मग डांबरीकरण करायचं, अशा पद्धतीचं कामं इथे या लोकांनी दुरुस्तीची कामं केलेली आहेत. आणि ती पुन्हा पुन्हा आपल्याकडे एक तर हेवी रेनफॉल आहे आणि असं असताना ह्या पद्धतीची कामं टिकत नाहीत आणि नागरिकांना छोट्या मोठ्या गोष्टीकडे लक्ष द्यायला वेळ नसतो. लोकं त्यांना दररोजच्या कार्यक्रमामुळे, कार्यप्रणालीमुळे त्यांना त्या गोष्टी जमत नाहीत. तरी देखील शासनाच्या ह्या अधिकाऱ्यांना सज्जड दम देण्यासाठी मी स्वतः भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे आमचे खासदार धैर्यशील दादा पाटील, आमदार रवींद्र शेठ पाटील यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे, यांच्याशी बोललेलो आहे मी आणि या संदर्भामध्ये योग्य ती चौकशी लवकरच चालू होईल. परंतु तत्पूर्वी ही जे रस्ते आता झालेले आहेत ह्याचं लवकरात लवकर नूतनीकरण होणं गरजेचं आहे. गणपती आमचे असेच गेले, गणपतीमध्ये आम्ही अशाच खड्ड्यातून प्रवास केला. आता दसरा नवरात्र त्याच पद्धतीने चाललेला आहे, दिवाळी उद्या अशाच पद्धतीने चालेल. म्हणजे सुधागड तालुक्याच्या लोकांनी करायचं काय? त्यामुळे हा जनक्षोभ वाढण्याच्या अगोदर जर शासनाने पावलं उचलली नाहीत, अधिकाऱ्यांनी पावलं उचलली नाहीत आणि कंत्राटदारांच्या संदर्भामध्ये योग्य ती भूमिका घेतली नाही तर संपूर्ण सुधागड तालुका अमित गायकवाड यांच्या पाठीशी उभा राहील.
आमची मागणी अशी आहे की हा जो खुरावले फाटा ते vaghoshi जो आणि कवेळा असा जो रस्ता आहे हा 3 कोटी शासनाचे खर्च करून हा रस्ता बनवण्यात आला होता. हा रस्ता बनवल्यानंतर ज्या वर्षी बनवला त्या वर्षाच्या पहिल्याच महिन्यात या रस्त्यावरती खड्डे पडले आणि तेव्हापासून आजपर्यंत आम्ही लोक खड्ड्यांचाच प्रवास करत आहोत. शासनाने लोकांचा प्रवास व्यवस्थित व्हावा, हितकारक व्हावा याकरता 3 करोड रुपये खर्च केले. मात्र या ठिकाणी शासकीय अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर या दोघांनी मिलीभगत करून आमच्या सर्वसामान्य माणसांचे 3 करोड रुपये खाल्लेले आहेत असा आम्ही या ठिकाणी आरोप करतोय आणि आम्हाला न्याय मिळावा अशी आमची मागणी आहे. त्याच्याकरता आम्ही या ठिकाणी थांबलेलो आहोत. इथे खुरावला फाट्यापासून तुम्हाला सांगतो भेरव, vaghoshi, कवेळा, कुंभारघर, वरती चंदरगाव, महागाव आणि पूर्णपणे पेनपर्यंत जाणारा हा रस्ता आहे. हा रस्ता सार्वजनिक बांधकामकडे अद्यापर्यंत कधी गेलाच नाही. हा रस्ता अद्यापर्यंत जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्याकडे कधी गेलाच नाही. हा रस्ता बेवारस रस्ता म्हणून या ठिकाणी आहे आणि मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून जर 3 करोड रुपये पडतात तर आम्हाला योग्य रस्ता मिळाला पाहिजे, सुस्थितीतला रस्ता मिळाला पाहिजे. तर तसं न होता आम्ही वारंवार तक्रारी केल्या, मुख्यमंत्री ग्रामसडकच्या कार्यालयात तक्रारी केल्या. आमच्या लोकांनी अनेक वेळा कामं थांबून त्या अधिकाऱ्यांना वेठीस धरलं. मात्र हे गेंड्याच्या कातडीचे असलेले अधिकारी आणि कंत्राटदार या दोघांनी देखील आमचे पूर्णपणे हाल केलेले आहेत आणि यामुळे आम्ही प्रशासनाच्या विरोधात, कंत्राटदाराच्या विरोधात या ठिकाणी बहुजन विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. आणि आमची एक थेट मागणी आहे की या रस्त्याचं नूतनीकरण व्हावं. दुसरी मागणी आमची आहे की हा जो ठेकेदार आहे ज्याने आम्हाला लुबाडलं, ज्याने 5 वर्ष आमचा रक्त पिलेलं आहे, एखाद्या ढेकणासारखं त्याने आमचं रक्त पिलेलं आहे, तर अशा कंत्राटदाराला काळ्या यादीमध्ये टाकण्यात यावं. त्याचं डिपॉझिट जप्त करून त्याचं जे डिपॉझिट आहे ते सगळं डिपॉझिट आमच्या रस्त्याच्या सुशोभनीकरण करण्याकरता वापरावं. तसेच अनेक मुद्दे आहेत. हा रस्ता PWDकडे वर्ग करावा आम्ही विनंती करतो. आमच्या या ठिकाणी प्रकाश भाऊ आहेत, सुधागड तालुक्याचे नेते, raigad जिल्ह्याचे भाजपचे नेते आहेत, आमच्या इथे प्रधानदादा आहेत. ही आमची मंडळी सगळी ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आज आलेली आहेत. म्हणजे पराकोटीला जाऊन अगदी ही मंडळी आज आम्हाला सहकार्य करायला या ठिकाणी आलेली आहेत. तर माझी ह्यांना देखील विनंती आहे की त्यांनी सांगून हा रस्ता PWDकडे वर्ग करावा. आदरणीय धैर्यशील दादा खासदार आहेत, आदरणीय आमदार आहेत, यांच्या माध्यमातून या रस्त्यासाठी काहीतरी निधी मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. तसेच मूळ मागणी जी आहे ती मागणी राहिली पाहिजे, अन्यथा हा उपोषण कडक राहील आणि आमचे ग्रामस्थ संतप्त झालेले आहेत. जर या उपोषणावरती तोडगा निघाला नाही तर उद्या या ठिकाणी चक्काजाम होण्याची शक्यता आहे.